तर नमस्कार मंडळी, मी Jaywant karpe तुमचं स्वागत करतो. आज माझा ह्यो पहिलाच ब्लॉग असल्यामुळे जरा काय थोडंफार चुकलं तर अ, समजून घ्या. तर आज सोमवार सुट्टी असल्यामुळं मी आलो आहे रानात. आपला ह्यो ऊस आहे, आज पाणी लावायचं होतं, त्यामुळे मी आलो आहे रानात. सगळीकडे जरा बिबट्याचं प्रस्थ जास्त वाढल्यामुळं आता सरकारनं दिवसा लाईट दिल्या शेतकऱ्याला, त्यामुळं सरकारचं खरंच अभिनंदन आहे, कारण शेतकऱ्यांचं विचार केल्याबद्दल. कसं आहे, रात्रीचं पाणी पाजायचं म्हटलं की <clears throat> बरंच भ्या असायचं, कुठं साप येतोय का काय किंवा बिबट्याचं भ्या. त्यामुळं आपलं आता दिवसाची लाईट केल्यामुळं बरं झालं आहे. तर इकडं आता अशा पद्धतीनं पाणी लावलं आहे ऊसाला. ठिबक पण आहे, पण ठिबकचं कसं होतं आहे, एक आड आठ दिवसानं एकदा ठिबक लावायचं आणि आठ दिवसानं एकदा पाट पाणी पाजायचं. आता काय उन्हाचं उन्हाळा चालू होत आला आहे, त्यामुळे पाणी कमी येणारच आहे. आता काय होतंय, ठिबक ही उन्हाळ्यात उपयोगाचा चांगलं पडतंय. ठिबकला आपलं पाणी सोडलं, एक तासभर का मोटर चाललं ना, पण आपलं चारी कोपऱ्यात पाणी व्यवस्थित मिळते, म्हणून ठिबक पण केलंय. आता लगेच पाला काढायचा नाही, पण आता काय करायचं, वैरणीला जनावर असले पण थोडी ओली वैरण पाहिजे, म्हणून आपलं थोडा थोडा काढायचा, पर्यायच नाही हो, जनावरांचं पण बघितलं पाहिजे. तर मित्रांनो, आता लय काय वैरण काढली नाही, एकच म्हस असल्यामुळं एक चार मुदं काढली ती, थोडंसं आत्ते गावात न्यायचं. आता ऊसाचा सीझन चालू असल्यामुळे कसं वाडं बिडं असते ती, त्यामुळं पाचट काय लय लागत नाही. तर आता पाणी याची वाट बघत बसलो या. थोडक्यात तोपर्यंत तुम्हाला मी माझा परिचय करून देतो. माझं गाव काले. शिक्षण दहावीपर्यंत झालं. शिक्षणात कधी मन लागलं नाही पहिल्यापासूनच, पण आत्ता शिकणाऱ्यासनी एक सांगतो, शिका. तुम्ही काय होताय काय होत नाही किंवा तुमच्या नशिबात नोकरी आहे नाही ते पुढचा पुढं विषय राहिला, किंवा स्वतःचा काही व्यवसाय करणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं काय की शिकलं पाहिजे. शिक्षण हे कधीच वाया जात नाही. आता मला कसं कलेची आवड जास्त पहिल्यापासून असल्यामुळं आणि ड्रायव्हिंग क्षेत्रातली जास्त आवड असल्यामुळं शिक्षणात काही लय माझं मन लागलं नाही. <clears throat> आपलं दहावीपर्यंत कसं तरी पूर्ण केलं, कारण लायसन काढायला सुद्धा दहावी पास लागतं आहे. म्हणजे नॉन ट्रान्सपोर्ट असेल तर आठवी पास आणि ट्रान्सपोर्ट काढायचं असेल तर दहावी पास. त्यामुळे कशी बशी दहावी पास शाळा केली आणि ड्रायव्हर झालो. पण दोन हजार पाचमध्ये एक पोलीस भरती निघाली, त्यात गोरगरिबांची पोरं भरपूर भरती झाली ती, पण त्याला शिक्षणाची अट होती बारावी. तेव्हा असं वाटायला लागलं, आयला रडत कडत जरा बारावी केली असती बरं झालं असतं. पण आता पश्चाताप करून काय उपयोग नाही, ते त्यावेळेलाच करायला पाहिजे होते बारावी. म्हणून शिका, शिक्षण महत्त्वाचं आहे. एक दार बंद केलं, आता पुढच्या साऱ्यासनी पाणी आहे, ते आता खालच्या कडेला जाऊन बसायचं वाट बघित पाण्याची. कसं आहे आयुष्यात तुम्ही काय पण करा, लोक तुम्हाला नावं ठेवणारच आहे. ते नावं ठेवणारच नाही काय उद्योगच नसतो. तुम्ही चांगलं करा वाईट करा, नावंही लोक ठेवतच राहणार. त्यामुळं आपलं काम काय असेल ते आपलं आपण व्यवस्थित करीत राहणे, एवढाच एक विषय डोक्यात आता ठेवला आहे. शिवार आता बरंच मोकळं झाल्यामुळं ऊसाचं आता बिबट्याचं भ्या थोडंसं कमी आहे, पण ही तवर ऊस मोठी होत आली, त्यामुळं कमी आहे म्हणायचा काही विषयच नाही. आता अशा तऱ्हेनं इकडचं निम्मं पाणी पाजून झालंय आणि आता इकडं निम्म्याला लावलंय. बघूया आता किती वेळ लागतोय पाणी वयाला. जाऊया घरला आता. तर आपला बेंड आहे बघा इथं, बेंड घ्यायचा काढून आबांच्यात जातंय पाणी. तर अण्णा जरा भाजी नाही म्हणलाय आपल्याला चाकवताची. हे बघा चाकवत, जरा घेऊया भाजी आणि जाऊ घरला. हे बघा मेथी जरा घ्यायची, मेथी आपल्याला घ्यायला सांगितलेली. शेतकऱ्याचं काम कसं भारी असतंय, शेजापाजारी बरंचसं माळवं असतंय, त्यामुळं बाजारातनं लई काय आणायला लागत नाही, सगळं असं काम होऊन जातंय बघा. हे बघा ही जरा चाकवताची भाजी, मेथीची भाजी.
आता वस्ती वजं टाकलंय, जाऊया घरला. तर कसा वाटला ब्लॉग सांगा नक्की, कारण एवढा मोठा ब्लॉग पहिल्यांदाच बनवला आहे. काय चुकलं असलं बोलताना तर आपलं घ्या समजून, चालतंय चला. आणि आता जरा ते Like, subscribe आणि share पण करा, म्हणजे व्हायचं नवीन माणसाला व्हायचं मिळू द्या उभारी. ठीक आहे, जाऊया आता घरला. आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. धन्यवाद.